तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक, परत चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज आहे तेरा मे, तेरा मे दोन हजार पंचवीस, वार आहे मला वाटतं मंगळवार. तर मंगळवार दिवशी एक असं वैशिष्ट्य होतं की पहिलं मंगळवार दर मंगळवार आपल्याला देवीच्या माळावर एक साहेब भेटायचे, आपले गुगे साहेब. कारण दर मंगळवारी ते आपले गणपती बाप्पाला येऊन तिथं पाया पाडायला यायचे. दर मंगळवार फिक्स होतं. मी आणि त्यांचं टायमिंग थोडं मागं पुढं व्हायचं, पण आम्ही गाडी त्यांची जायची किंवा माझी गाडी जायची किंवा आम्ही मंदिरातच भेटायचो. तर आज ती मंगळवार पण आठवण आली, पण गुगे साहेबाची बदली झालेली. तर चला मित्रांनो, तर ही एक मला सांगायचं होतं की मंगळवार दिवशी काय एक स्पेशल असायचं माझ्यासाठी दरवेळेस. आणि त्यातल्या ब्लॉगमध्ये कधी घेतलं नाही, कारण भीती वाटायची, कारण ती एवढे मोठे पी एस पी एस साहेब, आपण एक ब्लॉगर आहे महाराष्ट्रातले, एक आपलं करमातले एक स काय म्हणतात रहिवासी आणि एक म्हणा आणि पी एचा व्हिडिओ काढायचं म्हणलं लय म्हणजे अशी भीती वाटायची. आणि त्यातल्या उद्या आहे चौदा मे, धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती. तर आपण आपल्या कारणासह जयंती भरपूर चांगली साजरा करतात, तर मला माहिती आहे. जयंती म्हणलं साऊंड विंड आलं आणि सगळं आलं, तर आपण शूट करायला जाणार ते. तर तीन ठिकाणी एकदम जबरदस्त साऊंड लावलेले, एकदम नवीन नवीन. एक आराम साऊंड आहे, एक महाकाल आहे आणि एक रेणुका साऊंड आहे. तर तिन्ही साऊंडचे आपण दाखवणार टेस्टिंग तुम्हाला आपल्या व्हिडिओतल्या. व्हिडिओला सबस्क्राईब, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज नाही उद्या चौदा तारखेला आहे. तर चला मित्रांनो, आपण जाऊ आई जगदंबेचे दर्शन करायला. तर चला.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
अरे इसकी भी शादी करवा, इसको भी ऐसे बच्चे बच्चे होंगे. वाहेगुरु. फिर इसकी शादी. तर मित्रांनो, कचरा परत हेच कचरा मी रोज दाखवतो व्हिडिओला, म्हणजे नगरपालिका कळू द्या हो, कचरा लय आपल्या इथं. चांगला रस्ता बघू नका, थोडा खराब रस्त्याकडे पण बघा. नुसता कचरा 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 बोलतो कचरा. ही अशी गाडी चालली इकडनं. आता आपण चाललोय कुठं तर जिमला. तसं पण टमटम या लागले आपल्या इथं चालू आहे. तर आज बघूया कुठला वर्कआउट मारायचा. तर चला मित्रांनो, एक मिनिट जिम मध्ये. तेरे को सीधे बैठने को बोला ना रे. हाँ, दांत किधर का तेरा? हाँ, किधर किधर चूहे ने खाए ना?
नहीं.
कौन से? मेरे को तो नहीं आते ग्वालिया.
आ.
होय होय, तेरे पप्पा क्या करते? हाँ, क्या करते है फायदा है? तेरे पापा क्या करते? बता जल्दी जल्दी बता, जल्दी बता. दांत किधर गया तेरा? नहीं, चूहे ने खाया ना, चूहे ने खाया. मित्रांनो, आपलं कोण सीके कोण?
सीके. चेतन काय असत?
अच्छा, तर सीके त्याचं शॉर्ट फॉर्म नवीन काढलाय यशाने, सीके. तर आज वर्कआउट झाले, तर आता मी लवकर पळालो घरी. लखनचं काहीतरी मॅटर झालेलं आहे, पळा रे पळा. काय मॅटर झाला असेल रे?
मला नाही माहिती जर तुम्हाला आयडिया.
काहीतरी असेल, बोललोय मोठा.
काहीतरी कुठं ना केला असेल आणि काय.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ जिम मध्ये झालेले, आता चाललो घरी. मित्रांनो, सरसरी पाऊस आला रे करमाळ्यात, बघा रे, हो का, बघा बघा. चल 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 चला. तर लखन आणि मी चाललोय इकडं, आलोय गाडी घेऊन. तर पाऊस बघा मित्रांनो, लय बेकार हो का, नदीच वाहती नदी, कस काय करमाळ्यात भयंकर पाऊस आलेला आहे.
वाहतोय.
तर व्हिडिओ बघत राहा. आता तर एम जी बघायची आपल्याला, एम जी.
वावडीत गेली असं. होय होय, तो बघ.
इकडे घे, इकडे पूर्ण इकडे मग का पूर्ण.
माहिती माहिती माहिती.
अयो हे लागते.
टेन्शन आहे, किल्लाच टेन्शन आहे. किल्ला कवा बी येऊ शकतो खाली.
चल चल, गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया. अरे काय, अयो पाणी बघ.
अरे बापरे, लय पाणी रे बा.
मुंबईमध्ये नाही आपण दादा.
आओ, आम्ही करमाळ्यात एवढा पाऊस कस काय आलाय? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे कसा पाऊस चाललाय सगळी घरी.
हे बघ, हे बघ हो.
बघा, हे बघा नदी कशी वाहते. दमन रे लाईट मान, अप्पर टिप्पर मान ना, थोडं दिसत नाही. नाही, तेच मार, पांढरे लाईट चालू कर. चल चल, काय दिसणार. थांब एक मिनिट, हे चालू कर ना. काय दिसणार? चल चल.
काय झालंय चालू?
अरे पुढची गरम वाफा काढायची रे पुढे. थांब, तू गरम वाफा काढ. हा हा, बस सोड, तू गरम वाफा काढ. हा, तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाऊस कसला आहे. अरे एम जी तर दिसणार नाही, पण लय भयंकर भरली. अयो,
दिसतंय का?
एम जी कुठे दिसती इथं? एम जी नाही दिसत. अरे कुठे एम जी घालतो गाडी?
हे गटर बघ, आमची समोर गटर बघ, तिकडे तिकडे भरली.
तर गटर बिटर बघायला शकता तुम्ही, सगळी भरलेली. तर लखन आणि मी चालले आता घरी. लखन आला तर मला घ्यायला, कारण बुलेट होती लखनकडे. अगं बया बया बया, लय पाऊस रे, वाचवा रे, आम्ही वाहून जाणार रे माणसांना.
अरे स्पीड ब्रेकर दिसत नाही.
हा का आला आला.
हं?